मारेगाव तालुक्यातील पोळा शेतकरी चिंतेत. मुसळधार पावसाने खचलेला शेतकरी आता पोळ्यासाठी लागणारा बैलाचा साज महागल्याने डबघाईस आल्याची स्थिती आहे. गत जुलैपासून जिल्ह्यात सतत पाऊस सुरू आहे. मोठ्या प्रमाणात शेतात पाणी साचून असल्याने पीक हातून जाण्याची चिन्हे आहे. त्यातच आता कृषी प्रधान ग्रामीण संस्कृतीत बैलाचे पूजन करणारा हा अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे पोळा आला. त्यात बैलाला सजवून बैलाचा असा शृंगार करिता त्याला गोडधोड खाऊ घालून मिरवणुकीत फिरवायचं असं प्रत्येक शेतकरी आवर्जून साजरा करतो. मात्र बाजारात बैलाचा साज यावर्षी पंधरा ते वीस टक्क्याने महागल्याचे दिसून येते. तरीही बाजारात शेतकरींची झुंबड उडाली आहे. बैल सजावटीसाठी लागणारे साहित्य महागल्याचे पाहून सर्जा राजाची जोडी सजविणारा कशी असा प्रश्न शेतकरींना पडला. कासरे, बाशिंग जोडी दर्जानुसार अडीचशे ते पाचशे रुपये भावात उपलब्ध आहे. वेसण पंचाहत्तर ते शंभर रुपयात मिळते. जुलै एकशे पंचाहत्तर रुपये, घुंगरू चारशे ते पाचशे रुपये जोडी, मटाटे अडीचशे रुपये असे वाढीव दर आहे. बैलांना विविध रंगी कागदाच्या फुलांनी सजविले जाते. त्याचाही दर वाढला. दरवर्षी बैल जोडी असणारा प्रत्येक शेतकरी शेतीसाठी कर्ज काढले असतानाही हात उसने पैसे घेत पोळा साजरा करतोच. मात्र यंदा चित्र बदलले. असे महागडे साहित्य शेतकरी कसे खरेदी करणार असा सवाल या सणाचे अभ्यासक करीत आहे. किमान सजविण्याचे साहित्य माफक दरात उपलब्ध झाले पाहिजे. बैलाप्रती आदरभाव व्यक्त करणारा हा सण प्रत्येक शेतकरीला साजरा करता यावा म्हणून उपाय व्हावे अशी अपेक्षा बळीराजा व्यक्त करत आहे. यावर्षी जून महिन्यात पाऊस न झाल्याने पेरण्या लांबल्या. जुलैपासून पाऊस सुरू झाला, आता ऑगस्टमध्ये सुरू असून थांबायचे नाव घेत नाही. सूर्यप्रकाश मिळाल्याने पिके पिवळी पडत आहे. पाणी साचलेले आहे. काही पिकावर किड्याचा प्रादुर्भाव सुरूही झाला. निंदन, फवारणी, दवरणे यात हातचा पैसा निघून गेला. सर्वत्र दुष्काळ परिस्थिती असल्याचे शेतकरी कडून बोलल्या जात आहे. पोळा हा आनंदाचा सण असूनही निसर्गाचा लहरीपणा पाहून शेतकरी चिंतेत दिसत आहे. प्रतिनिधी विजय मत्ते, News twenty four aapki awaz.